जय jijau बांधवांनो, जी माणसं स्वतः दारू पितात त्यांना वाटतं सगळं जग दारू पित आहे. जो माणूस स्वतः चोरी करतो त्याला वाटतं लोक ही सगळी चोरीच करणारी आहेत. जो माणूस स्वतः महाराष्ट्र शासनाच्या गाड्या घेऊन ताफा घेऊन फिरतोय आणि पेट्रोलमध्ये सुद्धा तो भ्रष्टाचार करतोय आणि आंदोलनाला जातोय कुणाच्या, ओबीसी समाजाच्या म्हणून, आणि त्या पेट्रोलमध्ये घोटाळा करून आपल्या जीवावरती फिरणारा तो माणूस तो म्हणतोय मनोज जरांगे पाटील बेवडे आहेत. अरे बेवड्या, तू या 7 पिढ्या बेवड्या येतात, तू 7,000 कोटीची प्रॉपर्टी तू इथली कमवलीस या देशाची आणि तू लुटलंस या देशाला, महाराष्ट्र सदनचा घोटाळा केलास, अरे तांदूळ चोर तू आहेस आणि तू सांगतोय की मनोज जरांगे पाटील हे की मनोज जरांगे पाटलांना तुम्ही सांगताय काय की बेवडे आहेत म्हणून. अहो तुमची आणि मनोज जरांगे पाटलांची जर नार्को टेस्ट केली ना तर नार्को टेस्टमध्ये सुद्धा तुमच्यामध्ये दारू जास्त निघेल, रक्ताचं प्रमाण सुद्धा कमी असेल तुमच्या. मनोज जरांगे पाटील म्हणतात असेल हिंमत तर करा नार्को टेस्ट. आणि मनोज जरांगे पाटील म्हणतायत की मी आज लहानपणापासून आत्तापर्यंत जर दारूचा स्पर्श जरी केला असेल दारूला तर माझी नार्को टेस्ट करूया, आणि भुजबळाची सुद्धा आता नार्को टेस्ट करायला तयार व्हा, नाहीतर मग राजीनामा द्या. अहो मनोज जरांगे पाटील हे निष्पाप व्यक्तिमत्व आहे, या महाराष्ट्राला तमाम दिशा देणारं व्यक्तिमत्व आहे, इथल्या मराठ्यांना दिशा देणारं व्यक्तिमत्व आहे, तुमच्यासारख्या दंगली पेटवणारं व्यक्तिमत्व नाही. मनोज जरांगे पाटील हे शेतकऱ्याचं कष्टकऱ्याचं मुलगा आहे. मनोज जरांगे पाटलांनी कधीच कुणाच्या विरोधात वाईट गोष्ट बोलली नाही. मनोज जरांगे पाटील कधीच ओबीसी समाजाला दोष दिला नाही. मनोज जरांगे पाटील वेळोवेळी म्हणतायत की ओबीसी समाज आमचा हा बांधव आहे. आणि धनगर समाजाने ज्यावेळेस मनोज जरांगे पाटलांना म्हणाले की तुम्ही या, त्यावेळेस धनगर समाजाच्या मोर्चाला सुद्धा मनोज जरांगे पाटलांनी भेट दिली. आणि तुम्ही या देशामध्ये या महाराष्ट्रामध्ये दंगली पेटवण्याचं काम करणाऱ्या आणि तुम्ही सांगताय काय मनोज जरांगे पाटलांना? अहो तुमचं नेमकं पितळ उघडं पडायलंय, तुम्हाला पाठवलंय कोणी, तुम्ही बोलताय कोणाच्या माध्यमातून, हे सगळं जनतेला कळालंय. आणि हा विचार महाराष्ट्रातल्या तमाम मराठा बांधवांपर्यंत पोहोचवायचा आहे. आपला मित्र udaybhise patil. जय jijau, जय shivray. धन्यवाद मित्रांनो.